नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनल akshay goat farmingमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे बिटल वर्सेस गावरान शेळी, जिला आपण usmanbadhi sheli म्हणतो मित्रांनो, तर ती सर्व काय
बघणार आहे. ह्या माहितीमध्ये तुम्हाला त्यांच्या ओळखायच्या खानाखुणा मी सर्वपणे तुम्हाला सविस्तरपणे माहिती देणार आहे. त्यामुळे काय शेळीपालन तुम्हाला एक कळून जाईल की बाबा आपल्याला शेळीपालन गावरान शेळीपालन ज्याला आपण usmanbadhi sheli म्हणतो त्याच्यापासून चालू करायचं आहे का आपल्याला बिटल ह्या बिटलपासून चालू करायचं आहे. त्यामुळे तुमचा हा विषय क्लिअर होऊन जाईल मित्रांनो की बाबा आपल्याला कुठल्या शेळी, कारण की आपल्याला आपल्या वातावरणाशी आणि आपल्या तुमच्या नियोजनानुसार कुठली शेळी तुम्हाला सूट होईल त्या प्रमाणे तुम्ही ती शेळी पालन करू शकता मित्रांनो. तर त्यांच्या खुणा खानाखुणा आधी मी सांगतो आणि परत त्याचे स्वभाव किंवा कुठल्या वातावरणात मॅच होते ते तुम्हाला सांगतो. तर आपल्या विषयाकडे मित्रांनो वळूया. तर मित्रांनो त्यांच्या खानाखुणा म्हणजे गावरान उस्मानाबादी जी शेळी म्हणतोय मित्रांनो ती आपल्या महाराष्ट्रातली असून तिला उस्मानाबादी उस्मानाबादमधनं तिला उस्मानाबादी नाव पडले मित्रांनो. तर तसंच बिटल ही पंजाबमधली प्रजाती असून ती इकडे तिकडनं आपल्या इकडे आलेली मित्रांनो. तर याचं काय काय विषय वैशिष्ट्य आहे, तर तुम्हाला कसं ओळखायचे की आपली गावरान शेळी उस्मानाबादी, तर मित्रांनो नाकाचा आकार, तर दोन्ही शेळीमध्ये नाकाचा आकार कसा असणार आहे मित्रांनो, तर नाकाचा आकार गावरान शेळीचा नाकाचा आकार असणार आहे तो मित्रांनो साधा आणि बारका सरळ रेषेत नाकाचा आकार बघायला मिळणार आहे. तसंच तुम्हाला बिटल शेळीचा जरा आकार जरा एल शेप मध्ये पुढे बेंड आल्यासारखा तुम्हाला नाकाचा आकार मित्रांनो दिसणार आहे तुम्हाला. ह्या दोन्ही शेळीमध्ये ही नाकाच्या आकारामध्ये फरक राहतोय. दोन नंबर मुद्दा आहे आपला डोळ्याचा आकार किंवा कलर मित्रांनो. तर डोळ्याचा आकार कलर मध्ये बिटल मध्ये एका बिटल शेळीमध्ये तुम्हाला जर कलर व्हरायटी जर बघायला मिळाले तर तुम्हाला एकांतबारीनं आतमध्ये काळं बुबाळ आणि कडन एकांतबारीने पांढरा असा कलर तुम्हाला व्हरायटीनुसार तुम्हाला एखादा बघायला मिळेल. तसंच उस्मा आपली उस्मानाबादी गावरानमध्ये तुम्हाला तसं काय नाही, कडेच्या बाजूला पिवळा पिवळा असा कलर आणि मध्ये काळा असा टिपका असा बुबळ तुम्हाला डोळ्याच्या आकारावर बघायला मिळणार आहे. तसंच तुम्हाला मित्रांनो बिटल शेळीत कानाचा आकार हा मोठा सुपासारखा मोठा आणि होता होईल तोंडाच्या लांबीच्या खालत्या बाजूला किंवा तोंडाबरोबर असा लांबडं कान किंवा मोठ्या सुपाच्या आकाराचं कान असणार आहे ते. आणि तुम्हाला उस्मानाबादी गावरान शेळीमध्ये मित्रांनो तर होता होईल सगळ्यात बारकं तुम्हाला कान बघायला मिळणार आहेत मित्रांनो.
तर कानाच्या आकारावरून तुम्ही ओळखून जायचं आहे की बाबा
कुठली बिटल शेळी आहे आणि कुठली उस्मानाबाद आपली गावरान शेळी आहे. तर मित्रांनो ही कानाच्या आकाराच्या फरकावरून तुम्ही लगेच ओळखू शकता की बाबा ही शेळी बिटल आहे आणि ही आपली उस्मानाबादी गावरान शेळी आहे. तर मित्रांनो ह्याच्यावरून ओळखता येते. पुढला विषय आपला शिंगाचा आकार ठेवण आणि मजबूतपणा मित्रांनो. तर तिचा बिटल शेळीचा जे शिंगाचा आकार असणार आहे, होता होईल तेवढे शिंग तिचं बारकं असणार आहेत मित्रांनो, जास्त काय मोठं नसते तर बारीक बारीक आकार असते. ठेवण तिची मागल्या बाजूला वळलेलं शिंग म्हणजे माने मानेपासनं मागल्या बाजूला गेलेले शिंग असतील की. आणि मजबूतपणा जर शिंगामध्ये बघायचा झाला तर मित्रांनो एवढा मजबूतपणा आपल्या गावरान शेळीसारखा, उस्मानाबादी शेळीसारखा मजबूतपणा तिला येत नाही शिंगा शिंगाच्या ठेवणीला का. आणि तीच आपल्या उस्मानाबादी गावरान शेळीला जर शिंगाचा आकार बघितला तर मोठा असा किंवा वेडावाकडा इकडे तिकडे गेलेला तुम्हाला आकार बघायला मिळणार आहे मित्रांनो. आणि शिंगाची ठेवण ही एकदम मोठी असणार आहे आणि तिचा मजबूतपणा जे आहे तुम्ही किती जरी टकऱ्या लावला तर सहजासहजी तुमची भांडण वगैरे शेळी शेळी शरडात शरडात झालं तर तुमची ती शिंग काय तुटणार नाही. ती मजबूतीच्या बाबतीत तर उस्मानाबादी गावरान शेळी आपल्या शिंगाच्या बाबतीत घटच मिळणार तुम्हाला. आणि पाचवा मुद्दा आहे की मित्रांनो जर आपण पुढलं बघितलं की आता भाग पुढला बघितला मानपसला मित्रांनो, तर एकूण शरीराच्या भागा एवढे पुढील तोंडाचा आकार जे असतोय गावरान शेळीचा तर होता होईल ते मागल्या शरीरापेक्षा तुम्हाला पुढलं तोंड जर हिसाबाने त्या बघितलं तर तुम्हाला मोठं दिसणार आहे गावरान शेळीचं. आपण हे मागं बघितलं की नाकाचा आकार, डोळ्याचा आकार, बाबा कानाचा आकार, तसाच शिंगाचा आकार ठेवून मजबूतपणा बघितला आपण तर मित्रांनो एकूण शरीराच्या तुमच्या भागा एवढे पुढील तोंडाचा आकार जे असणार आहे त्या शेळीचा तुम्ही तर बघू शकता ही शेळीचं तोंड किती मोठं दिसू दिसायला लागले. तर ही गावरान शेळी आहे मित्रांनो. तर तिचं कान बिन बघताय तुम्ही, तर हिचा तोंडाचा आकार तुम्हाला मोठा दिसणार आहे होता होईल तेवढ्या आपल्या गावरान उस्मानाबादी शेळीचा. आणि बिटल शेळीचा तुम्हाला जर तोंडाचा आकार जर बघितला तर तुम्हाला मागल्या शरीराच्या ढाच्याच्या हिसाबात तिचं तोंड ही त्याच प्रमाणात मित्रांनो असणार आहे. तर ही तुम्हाला ओळखायच्या खुणा आहेत त्या मित्रांनो. तसंच पुढ पुढला आपला विषय पुढील पायातील मागील पायातील अंतर. मित्रांनो पुढल्या व मागल्या पायातील अंतरामध्ये जेवढे होता होईल तुम्हाला बिटल शेळी बघायला गेला तर तुम्हाला लांबवर लांबवर म्हणजे लांब असणार आहे तिचं अंतर ही पुढल्या पायापासून ते मागल्या पायापर्यंत अंतर कमीत कमी अडीच ते तीन फुटाच्या वरच तुम्हाला बघायला मिळणार आहे मित्रांनो. तर लांबी तिची भरपूर प्रमाणात असते. बिटल शेळीची एक खासियत आहे की मित्रांनो तिची लांब लांबपणा एक एकदम परफेक्ट शेळी वजनाला भरपूर. तर ही बघू शकताय बिटल क्रॉस मध्ये आहे मित्रांनो. तर हिचं जवळजवळ तीन फूट लांब आहे मित्रांनो. तर तीन फूट लांबी अशी तुम्हाला मिळणार आहे, कारण की कानाच्या आकाराबरोबर ह्याच्या बरोबर तिचा तानाही त्याच प्रमाणात लांबडा असतो आणि कंबर ही तिची त्याच प्रमाणात असते. तशीच उस्मानाबादी शेळीची जर आपण मागल्या पायापासून ते पुढल्या पायापर्यंत अंतर जर बघितलं तर होता होईल तुम्हाला तेवढं कमीच मिळणार आहे मित्रांनो.
आणि तिचं कमरेचा घेरा किंवा वजनाचं माप ही जर आपण त्या मापान जर सांभाळले असेल तर मित्रांनो गावरान शेळी सगळे वजनाला उस्मानाबादी होत नाही असं नाही, ती पण होते, पण तुम्हाला एवढ्या प्रमाणात बिटल शेळीपेक्षा ती तुम्हाला उंचीला, हाईटला किंवा तिच्या ताण्याच्या कदाला तुम्हाला ती कमीच दिसणार आहे मित्रांनो. तर ह्याच्यावरनं तुम्हाला ओळखून जायचं आहे की बाबा आतापर्यंत मी जवळजवळ ही सहा तुम्हाला मुद्दा सांगितलेलं जायचं. तर तुम्हाला पुढला ओळखण्यासाठी खूण एक मित्रांनो सगळ्यात भारी अशी खूण तुम्हाला लगेच ओळखून जाईल की शरीरावर असणारे केस मित्रांनो व त्याचा कलर. जर तुम्ही शरीरावर जर बघितलं तिच्या बिटल शेळीच्या तर तुम्हाला बिटल शेळीमध्ये कलर असा वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये दिसणार आहे. पांढरा दिसेल, तांबडा दिसेल, वेगवेगळे चट्ट दिसतील तुम्हाला. तसं त्याचा कलर तुम्हाला सांगतो वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये दिसणार आहे. तर जर कलर आपल्या उस्मानाबादी का शेळीचा बघायला जर गेला तुम्ही तर तुम्हाला तेवढ्या प्रमाणात तेवढ्या व्हरायटी तुम्हाला मित्रांनो मिळणार नाही त्याच्या, कारण की काळा कलर मध्ये तुम्हाला उस्मानाबादी गावरान शेळी बघायला मिळेल. तर मित्रांनो पुढला विषय आपण मजबूतपणा आणि काटकपणा. तर मित्रांनो मजबूतपणा आणि काटकपणाच्या बाबतीत तर म्हणायला गेलं तर गावरान उस्मानाबादी शेळी कधीच बिटलला मित्रांनो आवरणार नाही. तर वातावरणात उष्णता सहन करून घेण्याची कॅपॅसिटी ही गावरान उस्मानाबादी शेळीची आहे. तसेच बिटल शेळीची जर थंडीशी जर म्हणायला गेलं तर थंडीशी गावरान उस्मानाबादी शेळीला नक्कीच बिटल शेळी मात करते, कारण बिटल शेळी थंड सहन करून घेण्याची किंवा थंडीला <coughs> थंडीशी मॅच करून घेण्याची कॅपॅसिटी व बिटल शेळीची मित्रांनो जास्त आहे. तर दूध देण्याची क्षमता जर आपण दूध देण्याची क्षमता जर बघितली तर दूध देण्याची क्षमतामध्ये बिटल शेळी नक्कीच चढाला आहे मित्रांनो. तर दूध देण्याची क्षमता मित्रांनो नक्कीच बिटल शेळीची जास्त आहे गावरान शेळी उस्मानाबादीपेक्षा, कारण की का तर तुम्ही म्हणणार की आपली गावरान पण देते, पण ते त्या मित्रांनो पर कसं होते की खाण्याची जी कॅपॅसिटी आहे ती बिटल शेळीची जास्त आहे. जर आपण योग्य वातावरणात तिला योग्य जर चारा नियोजन जर केलं तर नक्कीच बिटल शेळी गावरान शेळीपेक्षा <coughs> तुम्हाला जास्त उत्पन्न दुधाच्या बाबतीत तर जास्त उत्पन्न नक्कीच देणार आहे. आणि वजन वाढीचा दर जर बघितला तर वजन वाढीमध्ये का नक्कीच टॉपला तुमची बिटल शेळी राहणार आहे की गावरान शेळीपेक्षा, कारण की का तिचं खाण्याचं आणि पचवण्याचे आणि तिचं वाढणे हाडवाढीचं जी तिचं प्रमाण आहे ती मित्रांनो नक्कीच बिटल शेळी आपल्या गावरान शेळीपेक्षा जास्त आहे. आणि पंधरा महिन्याकाठी होणारे जर वेतन जर बघितलं आपण, पिल्ली द्यायची स्पीड किंवा वेतन जर बघितलं तर नक्कीच आपली गावरान गावरान उस्मानाबादी शेळी ही टॉपला राहणार आहे. कारण का तिचा सेक्स पॉवर आणि तिची ती बाबा पंधरा महिन्याकाठी लगेच तुम्ही आल्यानंतर ती दीड महिन्यात नक्की तुमची दीड ते दोन महिन्याच्या आत वाप करणार आहे आणि तुमचं पंधरा महिन्याकाठी दोन तुमचे वेतन नक्की होणार आहे मित्रांनो. तर बिटल शेळीमध्ये सेक्स पॉवर मित्रांनो तुम्हाला नक्कीच कमी मिळणार आहे.
आणि वेतन देण्याची जी कपॅसिटी आहे मित्रांनो, तुम्हाला लवकर काय होता होईल तेवढं चार महिने, तीन ते चार महिन्याचा पिरियड तिला गेल्यानंतर परत गाभ जाण्यासाठी मित्रांनो तर लागणार आहे. तर लहान पिल्ली देण्याचा दर जर बघितला तर दोन्हीमध्ये सेम तुम्हाला मिळेल. जेवढं तुम्ही चारा घालचाला मित्रांनो तेवढं तुम्हाला लहान पिल्ली देण्याचा दर राहणार आहे. तीन ते काय काय शेरडांना बिटल शेळीमध्ये पण तीन चार तीन चार किंवा दोन पिल्ले अशी होऊन जाते मित्रांनो जर चारा घातला तर. आणि गावरान शेळी तशीच त्या प्रमाणात दोन तीन पिल्ले नक्कीच देते. तर मटण विकण्यासाठी राहणारा दर मित्रांनो, तर मटण विक विक विकण्यासाठी राहणारा दर हा टॉपला आपल्या गावरान उस्मानाबादी शेळीचा नक्कीच चढ चढ राहतोय. का बरं? कारण का देशी मटण गावरानची उस्मानाबाद शेळीला मार्केटच आहे मित्रांनो त्या प्रमाणात. तर बिटल शेळीचं हाड मोठ्या प्रमाणात असल्यामुळं आणि तिच्यावर मा मांद्याचं प्रमाण जरा त्या प्रमाणात राहत नाही आणि चवीला जरा तुम्ही जर म्हटला तर गावरान उस्मानाबादी शेळी मटणाच्या बाबतीत नक्कीच टॉपला आहे मित्रांनो. तर मटणाच्या बाबतीत आणि विकण्यासाठी तुम्हाला पटाकीन जर सांभाळलेली शेळी असली तर दोन्ही जर सांभाळलेली शेरड तुम्ही संगट नेली बिटल शेळी आणि गावरान उस्मानाबादी शेळी त्याच वजनाची, तर तुमची पहिल्यांदा उस्मानाबादी गावरान शेळी विकली जाईल आणि परत बिटल शेळीला मित्रांनो गिराईक नक्कीच येणार आहे. तर पाळीव विकण्यासाठी राहण्याचा दर, तर पाळीव विकण्यासाठी राहण्याचा दर तुमची बिटल मित्रांनो माणसाची आता कशी आहे की बिटल शेळीला घेण्याची वड भरपूर प्रमाणात आहे, कारण की तुम्हाला वेगवेगळे कलर व्हरायटी मिळते आणि शेळी ही लांबवर ताण्याला मोठी आणि दिसायला चांगली आणि तिच्या स्वभावाच्या बाबतीत एक बिटल आहे की तुमच्या उस्मानाबादीपेक्षा टॉपला राहणार आहे स्वभाव, कारण की बिटलचा, कारण की असं होणार आहे की तुम्हाला बिटल शेळीचा स्वभाव एवढा शांत आहे मित्रांनो की अं, ती मान एकमेकाच्या कोकराला मारायचं किंवा एकमेकाला जास्त मारामारी करायची, शिंग तोडून घ्यायचं, तसं चिडचिडपणा करायचं, जास्त पळायचं, वसावसा करायचं की असं रानामध्ये धावपळ करायची, ही तुमची उस्मानाबादी गावरान शेळीमध्ये ही अं, सवय भरपूर प्रमाणात असते मित्रांनो. तसेच बिटलमध्ये काय शांत एका जागी थांबणं, जास्त रखरख न करणं, ही स्वभावामध्ये बदल म्हटलं तर स्वभावाच्या बाबतीत बिटल शेळी नक्कीच मान पाळ पाळायसाठी किंवा बंदिस्त शेळी पालनासाठी गावरान उस उस्मानाबादी शेळीपेक्षा बिटल शेळी नक्कीच टॉपला आहे मित्रांनो. तर याच्यावरून तुम्हाला ठरवा ठरवायचं आहे की मित्रांनो तुम्हाला बाबा गावरान शेळी करा पालन करायचं आहे का मित्रांनो बिटल शेळी पालन करायचं आहे. तर तुम्हाला तुमच्याकडे उष्णतेचा जर भाग असला तर नक्कीच मित्रांनो अं, gavran sheli usmanbadhi sheli पालन करा. बिटल शेळी पालन कसं आहे की त्याला उन्हाचं <coughs> तर मित्रांनो उष्णतेत जर तुम्हाला सांभाळायचं म्हणलं तर एक नंबर गावरान उस्मानाबादी तुमची बिटल शेळी त्यात दम काढू शकत नाही. जर थंडीच्या बा थंड तुमच्याकडे भरपूर असली तर तुम्ही मित्रांनो हे करायचं होता होईल तेवढं महाराष्ट्रातील आपल्या वातावरण मित्रांनो गावरान उस्मानाबादी शेळीसाठीच परफेक्ट सूट आहे. काय काय जागी थंडी जास्त कमी प्रमाणात होते मित्रांनो. तर काय तुमची जर कपॅसिटी असली की बाबा त्या शेळीला टेम्परेचर पासून लांब ठेवायची जर, तर नक्की तुम्ही बिटल शेळी पालन नक्की करू शकता. बिटल शेळी पालनाचा मित्रांनो फायदे बिन तसंच आहे आणि तोटे बिन तेवढंच आहे. आणि गावरान शेळी पालनात कसं आहे की झपाट्यानं तुम्हाला जेवढा नफा पाहिजे तेवढा लवकर मिळणार नाही मित्रांनो. बिटल शेळी पालनात जरा फास्ट मध्ये नफा मिळून जातोय. पण कसं आहे की मित्रांनो जर तुम्हाला वैयक्तिक पैसा जर स्पीडनं जर मिळवायचा असला, जर तुमच्या वैयक्तिक तुम्हाला शरीराला जाच शरीराला तुमची जी कर्म करण्याची किंवा कष्ट करण्याची जर कपॅसिटी असेल आणि तुमच्या श- बुद्धी जर तुम्ही पूर्णपणे त्यात झोकून जर देत असला तर बिटल शेळी पण नक्की तुम्हाला सक्सेस करणार. आणि जर तुम्हाला उस्मानाबादी तुम्हाला बाबा हळूहळू वर जायचं आहे, जरा तुमच्याकडे संयम आहे तर तुम्ही उस्मानाबादी गावरान शेळी पालन करा की बाबा तुम्ही त्यामुळं कसं होईल की तुम्हाला रोगराई तिला कमी आहे मित्रांनो. पहिल्या पहिल्यांदा जर करत असता तर माझं तर एक म्हणणं आहे की तुम्ही गावरान उस्मानाबादी शेळी पालनापासून चालू करावं मित्रांनो. तर मित्रांनो gavran usmanbadhi sheli आणि बिटल शेळीची मी संपूर्ण तुम्हाला माहिती खाना खुना बाबा तिच्या सगळ्या आकारापासून रंगापासून कलरपासून मी सगळी माहिती तुम्हाला मित्रांनो सांगितले. तर तुमच्या हिसाबानुसार तुम्हाला बिटल शेळी पालन करायचं आहे का गावरान शेळी पालन हे करायचं आहे, हे तुमच्या बुद्धीनुसार तुमच्या कपॅसिटीनुसार तुम्हाला करायचं आहे. तर मित्रांनो एवढी माहिती बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. तर आपल्या चॅनेलला अशीच तुम्हाला बाबा खाली कमेंट करा की तुम्ही तुम्हाला कुठली माहिती पाहिजे की कुठल्या विषयावर बाबा संपूर्ण माहिती पाहिजे ती मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर एक लाईक आणि मित्रांनो जर सबस्क्राईब करू वाटलं तर सबस्क्राईब सबस्क्राईब करा आणि नक्कीच कमेंटमध्ये आपल्याला मित्रांनो कुठला कुठला विषय पाहिजे ते कमेंट करा, मी नक्कीच बनवण्याचा माझ्या कामातून प्रयत्न करेन.